ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कारमध्ये बसवून एका पस्तीस वर्षीय तरुणाला कोयता आणि सळईसारख्या हत्याराचा धाक दाखवून लुटल्याची घटना पनवेल शहरात घडली. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रकाशचंद्र मोदी हे खेतवाडी, मुंबई येथे राहत असून पंधरा सप्टेंबर रोजी ते मुंबईहून गोल्डन नाईट बार, पनवेल येथे आले. तेथून बाहेर पडून त्यानंतर टॅक्सीने हॉटेल निसर्ग गार्डन फॅमिली रेस्टॉरंट येथे गेले. सोळा सप्टेंबर रोजी पहाटे चारपर्यंत तेथे थांबल्यानंतर ते हॉटेलच्या बाहेर पडले आणि टॅक्सीने खेतवाडी येथे जाण्यासाठी निघाले. पहाटे पावणे पाचच्या सुमारास कुंडेवहाळ येथे रस्त्यावर आले असता टॅक्सीचा पुढे जाणाऱ्या ट्रकला धडक लागली. त्यामुळे टॅक्सी चालू झाली नाही. ते टॅक्सीसह व टॅक्सी चालक दोघेही त्या ठिकाणी थांबले. यावेळी सफेद रंगाची ह्युंदाई व्हेन्यू कार आली. त्यातील दोन इसमांनी खाली उतरून टॅक्सीला धक्का मारण्यासाठी मदत केली. यावेळी त्यांनी गाडीतून पाच किलोमीटर अंतरावर सोडतो, तेथून दुसरी गाडी पकडून जा असे मोदी यांना सांगितले. त्यामुळे प्रकाशचंद्र मोदी हे त्यांच्या कारमध्ये पुढे बसले. गाडी चालू झाल्यानंतर पाच मिनिटांनंतर मागे बसलेल्या दोन अनोळखी इसमांनी कोयता आणि सळईसारखे हत्यार दाखवून त्यांना घाबरवले व उजवा हात पाठीमागे पकडून ठेवला. त्यानंतर हातातील सोन्याच्या दोन अंगठ्या, ब्रेसलेट आणि सोन्याची चेन काढली. त्यानंतर मोदी यांना खांदेश्वर ब्रिजजवळ आल्यानंतर गाडीतून खाली ढकलले. यावेळी ते घाबरले व तेथून चालत खांदेश्वर स्टेशनला गेले व टॅक्सी करून घरी गेले. झालेल्या प्रकाराबाबत ते घाबरले असल्याने त्यांनी कोणालाही काहीही सांगितले नाही. मित्र आणि नातेवाईकांना सांगितल्यानंतर त्यांचा सल्ला घेऊन ते पनवेल शहर पोलीस ठाण्यात आले. यावेळी सत्तावन्न ग्रॅम वजनाचे ब्रेसलेट, अंगठ्या व चेन जबरीने चोरून नेल्याप्रकरणी पंचवीस सप्टेंबर रोजी आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.